उठ लवकर, लवकर उठ हा.
नाही सांगितलं, मी नाही सांगितलं. नाही.
उठ लवकर,
पप्पा तुम्ही उचला.
उठ उठ
मी बोलली का केक आणायचं तुम्हाला?
उठ लवकर, उठ लवकर, उठ लवकर, उठ उठ लवकर, उठ
काही गरजच नाही तुम्हाला. बड्डे करायचा नाही, नाही करायचा. नको.
उठ उठव का दिशू मम्मीला.
मला नाही होत होता, मम्मी जाले.
उठ उठ लवकर,
उठ उठ.
मला नाही करायचं, पण मी नाही सांगितलं, मी नाही कापणार म्हणजे नाही कापणार.
लवकर उठ, लोड नको घेऊ, चला सॉरी. उठ लवकर,
पप्पा खाली बोल.
लवकर उठ,
सॉरी.
लवकर उठ,
नको नको, माझ्या वाटतं तुम्ही कापून घ्या आणि पोरींना खाऊ घालून द्या.
उठ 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 लवकर, चल उठ लवकर,
उठ लवकर.
नाही सांगितलं ना.
उठ लवकर.
ते तर माझ्या चुकलं की ते प्राजक्ताचा फोन आला तर मी घरात उचलला, तर बाहेर उचलायला पाहिजे होता मी.
उठ लवकर. थोडा प्रॉब्लेम झाला आहे गाईज. आज होता ज्योतीचा बर्थडे, पण तो मला आठवण नव्हती. तो आत्ता अचानक मला कळालं तिचा बर्थडे आहे, तर मी केक घेऊन आलो आहे, पण ती आता केक कापायला नाही म्हणते. तर आम्ही तिला म्हणतोय, अनु दिशू मी, पण ती काही उठतच नाही, नाहीच म्हणते ती. प्लीज आम्ही तिला रिक्वेस्ट करतोय उठ, पण ते उठत नाही.
उठ उठ यार, उठ ना प्लीज, उठ ना, उठ ना, उठ ना.
उठ ग बाई, उठ उठ लवकर, उठ उठ ना लवकर, उठ उठ उठ. सॉरी
सॉरी.
सॉरी म्हणतोय, पण ती काही उठत नाही.
उठ प्लीज, उठ.
खूप मोठा प्रॉब्लेम झाला आज, माझ्या लक्षातच नाही राहिलं की ज्योतीचा आज बर्थडे.
मम्मी
2 वर्षापूर्वी असं झालं होतं, पण ते आज परत झालं. खूप मोठा प्रॉब्लेम झाला माझ्याकडून. उठ ग, उठ उठ लवकर, उठ उठ लवकर, उठ लवकर.
नाही सांगितलं ना.
ती उठतच नाही, खूप रिक्वेस्ट करतोय तरी पण ती उठत नाही. आता केक कापायला खूप मोठा प्रॉब्लेम झालाय आमच्याबरोबर हा क्रिएट.
उठ.
बघू आता. दिशू रडते केक कापायसाठी, पण तिची मम्मी उठत नाही केक कापायला. उठ ग, उठ ना लवकर. हे बघा, अनु एवढी रिक्वेस्ट करते तरी ती उठत नाही.
रात्री 12 वाजेचा गेला, रात्री 12च्या नंतर बड्डे लागला, पूर्ण दिवस गेला. बरं दुसऱ्याचा फोन आला तेव्हा माहिती पडलं की
सॉरी, मी व्हिडिओ काढायला गेलो होतो तुझ्या.
काही फायदाच नाही ना तो बड्डेचा.
अगं व्हिडिओमुळं माझ्या लक्षात नाही राहिलं. प्लीज उठा, माफ करा. उठ उठ लवकर. हे बघा, ही किती रडते बघा दिशू केक कापायसाठी. बस बेटा, रडू नको, रडू नको बेटा. चल उठ ना लवकर ज्योती, उठ लवकर, उठ उठ, फ्रेश हो.
चल उठ. आवाज बंद कर,
नाही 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 नाही,
आवाज बंद.
तू कर.
उठ ग, उठ ना लवकर. ज्योती उठ, उठ, उठ लवकर. ज्योतीला मी म्हणतोय पण ज्योती काय ऐकत नाही. बापरे, लोचा झालेला आहे हा, खूप मोठा लोचा झालेला आहे. उठ लवकर दिशू, उठा बेटा, मम्मीला उठव ना.
लाव गं, मला गरमी व्हायला लागली.
उठ.
सोड ना तू.
उठ बेटा, ए उठ ना, उठ ग ज्योती, उठ ना, उठ. चल घे, चल कपडे काढ.
प्लीज कपडे घाल.
हे बघा, अनु किती रिक्वेस्ट करते, उठ, चल चल. फायनली आता ज्योतीने एक्सेप्ट केलेलं आहे आमची चुकी, आम्हाला माफ केलेलं आहे.
मी ऍक्सेप्ट केलीच नाही आहे, पण मी ठीक आहे, आता मी मुलींसाठी करते.
आमची चुकी, आमची चुकी माफ केलेली आहे, पण आता ती करते तिचा ड्रेस चॉईस आणि आता ती चला भेटू रेडी झाल्यावर.
प्लीज प्लीज पेन ले ड्रेस.
फायनली आम्ही ज्योतीला म्हणवलंय, बेटा मम्मीने हा म्हटलं ना केक कापायला, हा हो म्हणती ना मम्मी. मम्मीने एक्सेप्ट केलंय, आता आम्हाला माफ केलंय. आता आम्ही कापणार आहे केक. तर चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा प्लीज. फायनली ज्योतीने एक्सेप्ट केलंय, आई आहे ही ज्योती इथं रेडी झाली आहे, दिशू रेडी झालेली आहे फायनली. दिशू, ही दिशू इथं रेडी झाली आहे, अनिका रेडी झाली आहे. केक काढ बेटा. मला माहिती झालंच, मी केक घेऊन आलो होतो. हा केक ते नको काढू बेटा, ते नंतर. चल तिथे ठेव. स्टूल आणायला लागेल, थांब.
तू
थांब, तो बाहेरून स्टूल आणणार.
नाही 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 ग, खाणून टाकलं ग बाई.
उघड बेटा.
खाली फुल.
हां, हे काढ इथून, हे इथून काढ,
या वरच्या डब्यात याच्या खालच्या या वरचा निळा डबा.
हे हे इथून काढ ना असं. हां काढ तसंच. इथून ते त्याला नको टच करू ना बेटा.
केकला टच नको करू आणू.
हां धर हे तू, हे धर बेटा तू, मी काढतो तर.
वास खाली आहे.
इकडे बघ.
पप्पा, त्यात चॉकलेट आहे.
तुला बी लावायचं.
मग माझ्या आधी अनुला लाव, दिसूला लाव.
पुढे सरक थोडंसं. इकडून येतो माझ्याकडून, इकडून.
इकडनं याची.
चल इकडनं ये माझ्याकडे.
घे चल.
चल लावा.
थांब थांब, थांब एक मिनिट.
उलट लावतोय तू.
बरोबर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jyoti, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday to you.
असं काढ ना.
घे बेटा, मम्माला खाऊ घाल.
असं काढ ना.
हानू, हे वरचं खाऊ घाल ना दिशू. हानू, हां, खाऊ घाल बेटा.
कापला काय का?
तुला बघ.
हे कापचं थोडंसं
काढ, मी काढून देतो. चमचा आणायचा होता ना.
मी आणतो.
चमचा नाही आणला.
आणि करते. मी करते.
तशाने हात भरतात. चमचा आणायचा होता.
हे घे, हे घे.
चमचा आणायचा, चमचा.
हे ताटली राहू दे सोड.
चमच्यानेच खाऊ घाल.
आणि चमचा बस ठीक आहे.
बस दिशू, थांब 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 थांब.
एक मिनिट.
तू केक बघ. आता मी.
थोडसंच दे.
ठीक आहे अनु, इकडून
दिसू जवळ दे आता.
चमचा ठेव ना. घे बेटा दिशू, खाऊ घाल मम्मीला.
उलटा नको पकडू हं. खाली केक पडेल तो.
बरं.
धर बेटा.
घे बेटा, पप्पा गावात आले.
आण.
मग ते बरोबर येते तुला.
ही आमची बर्थडे पार्टी, मॅगी आणि गुलाबजामुन.
तुझी दिशू. Happy birthday. मित्रांनो, लक्षात ठेवा, सगळं विसरा पण बायकोचा बर्थडे कधी विसरू नका. खूप त्रास होतो मनवायला त्यांना. माझ्याकडून झाली चुकी, अशी चुकी तुम्ही परत करू नका. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.